महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर आणि सुचित्रा वहिनी यांचा लाडका एकुलता एक मुलगा सोहम, त्याचं लग्न पूजाबरोबर ठरलं आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी तो एक एकमेव इव्हेंट ठरला. म्हणजे राजश्री प्रोडक्शननी असं ठरवलंच होतं की एकूण एक बातमी आम्ही तुमच्यापर्यंत पोचवणारच, अगदी केळवणापासून ते रिसेप्शनपर्यंत सगळं. मग हळदी असो, केळवण असो, संगीत असो, रिसेप्शन असो, लग्नाचे विधी असोत, सासूबाईंचा मेकअप असो, नाहीतर सुनबाईंची चाललेली तयारी असो, आपल्याला त्यांनी सगळ्यात समाविष्ट करून टाकलं. या सगळ्या आलेल्या उत्साहाच्या उधाणाच्या कार्यक्रमात एकटे आदेश बांदेकर शांत नॉर्मल वावरताना दिसले. बाकी सगळ्यांबद्दल काही बोलणंच नको. म्हणजे ती नवरी मुलगी तर इतकी आनंदी होती की जगातली ही एकमेव अशी मुलगी असेल जी स्वतःच्या लग्नात एवढी आनंदी होती आणि तो आनंद व्यक्त करत होती. How beautiful I look no, how royal I look no, हिचे ते दोन डायलॉग मला एवढे आवडले आणि तिला हसावं का काय बोलावं हेच मला कळेना. म्हणजे ती स्वतःचंच कौतुक करत होती, स्वतःवरच खुश होती. एकदा तर म्हणाली, मी छोट्या दीपिका पदुकोणसारखी दिसते, छोट्या दीपिका पदुकोणसारखी दिसते. म्हणजे माणसानी स्वतःवर किती खुश असावं याचा उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं. बाकी तो सोहम बायकोच्या प्रेमात अखंड बुडालेला दिसतोय. सासूबाई खुश आहेत, सासरे खुश आहेत. एकूण काय तर बांदेकरांचं घर सध्या आनंदात आहे. आणि आपण काय हो, आपल्याला छान छान साड्या पाहायला मिळाल्या, दागिन्यांच्या डिझाईन्स पाहायला मिळाल्या, वेगवेगळे डान्स पाहायला मिळाले, फॅशनेबल कपडे पाहायला मिळाले, घर बसल्या सगळा आनंद लुटायला मिळाला. आणखी आपल्याला काय पाहिजे? फक्त मीडियाने आता रिसेप्शनपर्यंतच थांबवावं, त्याच्या पुढचे त्यांचे कार्यक्रम आपल्याला दाखवू नयेत हीच विनंती.